D N A news Nashik, शोध सत्याचा.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज राज्यभरामध्ये मोठ्या उत्साह आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडतीये. याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या राजशिष्टाचार आणि जनसंपर्क विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. महापालिका मुख्यालय राजीव गांधी भवन या ठिकाणी महापालिका उपायुक्त लक्ष्मीकांत सातरकर, अजित निकम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान यावेळी उच्च लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरूट, उच्च रेखा परीक्षक बळवंत गायकवाड, वैद्यकीय अधिकारी तानाजी चव्हाण, कार्यकारी अभियंता जितेंद्र पाटोळे, आस्थापना सहाय्यक अधीक्षक रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, देवदत्त शेळके, संतोष कान्हे, शेखर चौरे यांसह विविध अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.